शासनाच्या योजना आहेत, शासनाचे डॉक्युमेंट्स आहेत, त्या बनवण्याचे सर्व अधिकारी आपण या ठिकाणी उपलब्ध केले. कार्डची दुरुस्ती होती, त्याचबरोबर रेशन कार्ड बनवलं जातं, तुमचं आयुष्यमान भारतच्या योजना असतील. मागच्या दोन दिवसामध्ये जवळपास दोन ते अडीच हजार लोकांनी त्याचा या ठिकाणी उपभोग केलेला आहे. डेव्हलपमेंट हे सर्व लोकांना माहिती आहे. त्यामुळं नवीन काही नाही आमच्या ठिकाणी, नवीन काहीतरी निवडणुका म्हणून करतोय. आम्ही बारा महिने लोकसेवेत असतो.
नमस्कार, आज आपण pune शहरातील कोंढवा या भागात आलेलो आहोत. या भागामध्ये pune महानगरपालिकेचे माजी नगरसेवक तसेच महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे pune शहराध्यक्ष साईनाथजी बाबर आपल्या बरोबर आहेत. त्यांनी जनसेवेसाठी नागरिकांच्या हिताचा उपक्रम म्हणजेच शासन आपल्या दारी यामध्ये कागदपत्रांचा ब कागदपत्रे ज्यांच्याकडे कागदपत्रेचा अभाव असतो त्यांचे कागदपत्र बनवण्याचा त्यांचा संकल्प त्यांनी निर्धार केला आहे. त्यासाठी आपण त्यांच्याकडे आलो, जाणून घेऊया त्यांच्याकडून नेमकं काय कार्यक्रम आहे आणि कशा प्रकारे हे कार्यक्रम राबवला जाणार आहे. हो नमस्कार, आज आपण जे कार्यक्रम घेतला आहे त्याबद्दल थोडीशी माहिती.
महाराष्ट्र नवनिर्माण सेना कोंढवा विभागाच्या वतीने आपण pune शहरातल्या ज्या ज्या शासनाच्या योजना आहेत, शासनाचे डॉक्युमेंट्स आहेत, त्या बनवण्याचे सर्व अधिकारी आपण या ठिकाणी उपलब्ध केले. खरं तर आज पाहिलं तर एखाद्या एजंटच्या मार्फत तर तुम्ही एखादा दाखला बनवायला गेले, उत्पन्न दाखला बनवायला गेले तर तो उत्पन्नाचा दाखला जवळपास हजार रुपयाला बनतो आणि तोच हा एकोणसत्तर रुपये इथं कायदेशीर मार्गाने इथं बनवला जातो. असे एक अनेक दाखले या ठिकाणी बनतात. तुमचं आधार कार्डची दुरुस्ती होती, त्याचबरोबर रेशन कार्ड बनवलं जातं, तुमचं आयुष्यमान भारतच्या योजना असतील, तुमचं जर टू व्हीलरचं लायसन असेल ते केलं जातं, तुमच्या एम एस सी बी बद्दलच्या काही तक्रारी असतील ते घेतले जातात. अशी एक ना अनेक गोष्टी या या ठिकाणी आमच्या माध्यमातून या ठिकाणी उपलब्ध करून दिलेल्या आहेत. मागच्या दोन दिवसामध्ये जवळपास दोन ते अडीच हजार लोकांनी त्याचा या ठिकाणी उपभोग घेतलेला आहे आणि उद्या शेवटचा दिवस आहे, शनिवारी दुपारी तीन वाजेपर्यंत हे चालणार आहे. तर मला वाटतं या याचा उपयोग जास्तीत जास्त लोकांनी घेतला पाहिजे. खरं तर जे एजंट लोक लोकांची गोरगरिबांची पिळवणूक करतात ती कुठेतरी थांबली पाहिजे. त्यामुळे हा आमचा एक अभिनव उपक्रम आम्ही इथं सुरू केलेला आहे.
यामध्ये भाऊ अजून आपण कागदपत्राच्या व्यतिरिक्त आपण आपण सांगितलं की आम्ही नागरिकांची समस्या आणि तक्रारी निवारण पण करण्याचं काम करणार आहोत, तर ते नेमकं काय आहे?
त्यामध्ये महानगरपालिकेच्या ज्या ज्या तक्रारी आहेत, म्हणजे कुठं लाईट नसेल, पाणी नसेल किंवा इतर टॅक्स संदर्भातल्या काही अडचणी असतील तर ते अधिकारी सुद्धा इथं बसलेत. परत आपण रजिस्ट्रेशन म्हणजे तुमचं लग्नाचं रजिस्ट्रेशन हे महापालिका करते, मॅरेज सर्टिफिकेटचं ते सुद्धा या ठिकाणी महानगरपालिकेचे लोक करतात. एम एस सी बी बद्दल काही तक्रारी असेल त्या सुद्धा आपण इथं नोंदवल्या जातात आणि त्या नोंदवून त्या योग्य पद्धतीने कशा सोडवल्या जातील त्याचा पाठपुरावा आम्ही आमच्या कार्यालयाच्या मार्फत घेणार आहोत. त्यामुळे लोकांची जी अडचण असते ती एका छताखाली इथं प्रॉब्लेम सुटणार.
तर कोंढव्यामध्ये असंख्य समस्यांचा वावर आहे, त्यामध्ये लाईट असेल, पाणी असेल, रस्ते असतील, असे अनेक समस्यांचा आता अभाव दिसून येतोय आणि त्याच्यामुळे नागरिकांना सतत त्रास दिसून येतोय. आता काही दिवसात pune महानगरपालिके नगर आपला नगरपालिकेचे इलेक्शन आहे, त्या दृष्टिकोनातून हा कार्यक्रम सा साजरा केला जातोय का, साजरा केला जातोय का, असं नागरिकांच्या मध्ये हे आहे, तर त्यावरती आपण काय सांगा?
खरं तर मी नगरसेवक म्हणून गेले जवळपास तेरा वर्ष या कोंढवा भागात काम करतो. काम करत असताना जे काम करतो मी ते सातत्याने करत असतो. ज्या लोकांच्या अडचणी आहेत त्या सोडवण्याचा प्रयत्न माझ्या प्रत्येक वेळेस असतो. माझं कार्यालय, बऱ्याचशा नगरसेवकांचे कार्यालय बंद झाले, पण गेल्या साडेतीन वर्षामध्ये जोपर्यंत नगरसेवकाचा कार्यकाळ होता त्यानंतर सुद्धा माझं कार्यालय म्हणजे उघडं असतं आणि कार्यालयात येणारा माणूस कधी मोकळ्या हाताने माझ्या इथं जात नाही. त्यामुळं आम्हाला वाटतं की आम्ही काम करणारे कार्यकर्ते आहोत. आम्हाला कुठल्याही निवडणुकीची गरज पडत नाही की निवडणूक आला म्हणून कुठला कार्यक्रम घ्यायचा. बारा महिने आम्ही लोकांच्या सेवेमध्ये असतो आणि गेल्या साडेतीन वर्षामध्ये pune महानगरपालिकेत नगरसेवक नसल्यामुळं बऱ्याचशा समस्या आहेत. म्हणजे संपूर्ण महानगरपालिकेची सत्ता त्या त्या भागाच्या इंजिनियरच्या ताब्यात आहे. तो इंजिनियर त्या भागात राहिला नसतो आणि मग त्याला त्या भागाच्या अडचणी माहीत नसतात. अडचणी माहीत नसल्यावर कुठं खड्डे आहेत, कुठं नक्की काय परिस्थिती त्यांना माहीत नसते. त्यामुळं तर खरं तर हे सगळ्या गोष्टी चालू आहेत. आणि मागच्या साडेतीन वर्षात ते राज्य सरकारच्या ताब्यामध्ये होतं. म्हणजे भारतीय जनता पक्ष असेल, राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा पवारांचा पक्ष असेल किंवा शिवसेना एकनाथ शिंदेचा पक्ष असेल, यांच्या ताब्यामध्ये होते. त्यांचं लक्ष फक्त कुठेतरी टेंडर प्रोसेस करण्यामध्ये, मोठमोठे टेंडर लावायचे, सर्वसामान्य लोकांचे कुठे प्रश्न सोडवायचे नाही. मला वाटतं की जोपर्यंत महानगरपालिकेत नगरसेवक म्हणून निवडून जात नाही तोपर्यंत जोपर्यंत सभागृह चालत नाही, जनरल बॉडीच्या बैठका होत नाही, त्या प्रशासनाला प्रश्न उत्तर होत नाही, तोपर्यंत हे असंच चालणार आहे. ज्यावेळेस निवडणुका होती त्यावेळेस लोकांनी विचार केला पाहिजे आपण नक्की कोणाच्या पाठीमागे उभं राहिलं पाहिजे. कारण गेल्या दहा वर्षामध्ये कोंढव्यात मी केलेलं आहे डेव्हलपमेंट हे सर्व लोकांना माहिती आहे. त्यामुळं नवीन काही नाही आमच्या ठिकाणी, नवीन काहीतरी निवडणुका म्हणून करतोय. आम्ही बारा महिने लोकसेवेत असतो,
काही दिवसातच आता
लोकसेवेत असतो.
काही दिवसातच आता pune महानगरपालिकेची निवडणूक समोर येऊन ठेवली आहे, तर त्या अनुषंगाने काय तुम्हाला चॅलेंजेस वाटतंय आणि pune महानगरपालिकेच्या निवडणुकीत मनस मनसैनिकांपैकी आणि शिवसैनिक एकत्र लढेल किंवा त्याचं वेगवेगळं लढेल असं काही दिसतंय काय?
नाही, युतीबद्दल तर आम्ही काही चर्चा करत नाही, कारण ते आमचं काम नाही, ते माननीय राजसाहेब ठाकरे ते ठरवतील. पण महानगरपालिकेमध्ये तुम्ही चॅलेंज बघितले तर संपूर्ण pune शहरामध्ये वाहतुकीचा पूर्ण बोजवारा होता. तुम्ही प्रत्येक चौकामध्ये सिग्नल सिग्नलला ट्रॅफिक आहे. पाणी प्रश्न जे ट्वेंटी फोर बाय सेवन म्हणून जी योजना आणली होती आज ती समान पाणी पुरवठा झाली. हळूहळू ते सत्तर टाक्या बांधून पडलेले, त्याचा कुठेही उपयोग होत नाही, सर्वसामान्य लोकांना पाणीच येत नाही.
अशा बऱ्याचशा महापालिकेच्या योजना आहेत, कचऱ्याचे प्रकल्प आहेत, नदी सुधार प्रकल्प आहेत, लोकांचे असे एक ना अनेक प्रकल्प pune शहरात पडून आहेत. मला वाटतं जोपर्यंत योग्य माणसाच्या हातात सत्ता जो डेव्हलपमेंट करेल, आमचं म्हणणं आहे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या हातात एक मुद्दा सत्ता द्या, कारण माननीय राज साहेबांची जी ब्ल्यू प्रिंट आहे जी दोन हजार चौदाच्या निवडणुकीत काढलेली आहे ती एकदा पाहिल्यानंतर कळतं की माणसाचं विजन काय, आणि ते विजनवर जर काम करायचं असेल, डेव्हलपमेंटला जर तुम्हाला मतदान करायचं असेल तर तुम्हाला महाराष्ट्र नवनिर्माण सेनेला द्यायला लागेल. जातीपातीच्या राजकारणात जर तुम्हाला अडकून पडायचं असेल तर शेवटी तुम्हाला लखलाभ आहे, तुमचं कोणी काम करणार नाही, तुम्हाला निवडणुकीच्या वेळेस फक्त मतापुरता वापर होणार. जर डेव्हलपमेंट करायची तर तुम्ही मनसेच्या पाठीमागे उभं राहिलं पाहिजे.
आताच आपण पाहिलंय की अत्यंत सुंदर सुरेख असा कार्यक्रम पुण्यात राबवला जात आहे. त्याच सोबतीला साईनाथ बाबरजी यांनी असं सांगितलंय की जर तुम्हाला पुण्याचा विकास हवा असेल तर तुम्हाला मनस मनसेला संधी दिली पाहिजे आणि पुण्यात एक हातात संधी जर तुम्ही दिली तर आम्ही त्या संधीचं सोनं करेल, असं त्यांच्याकडून सांगण्यात आलंय. मी होतो Muzammil Shaikh, Times of Maharashtra, Pune.